कारण काय? अनुवंशिक कारण आहे, सेडेंटरी लाईफस्टाईल आहे तुमची, व्यायामाचा अभाव आहे, चुकीच्या खाण्यापिण्याच्या पद्धती आहेत. पहिले जे पण आपण पदार्थ खात होतो हे सगळे प्युअर नॅचरली सेंद्रिय शेती होती. आता जे आपण खातो सगळे पेस्टिसाइड केमिकल युक्त खातो, बरोबर? तुम्ही बघता फळभाज्यांना, झाडपाल्यांना इंजेक्शन, औषध, हार्मोन्स इंजेक्शन देऊन त्यांची साईज वाढवली जाते, त्याचा खप जास्त व्हावं म्हणून, वेटेज जास्त भरावं. मग ह्याच्या सगळ्यांचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होतो आपल्या. ह्या सगळ्यांचा एकत्रित परिणाम स्वरूप तुमच्या पँक्रियाज रिलेटेड बाकीचे पण ऑर्गन आहेत, किडनी, लिव्हर, मेंदू, यांची कार्यक्षमता कुठेतरी ओव्हर the period हळूहळू कमी होत जाते. कारण त्यांना जे शरीराला जे गरजेचं पोषण आहे, न्यूट्रिशन आहे, ते ज्या अन्नपदार्थातून मिळत नाही. प्लस व्यायामाचा अभाव आहे, ताणतणाव आहे. या सगळ्यांचा रिझल्ट स्वरूप तुमच्या पँक्रियाची कार्यक्षमता कमी होते. पँक्रियाज तुमचा डिॲक्टिव्ह किंवा डिस्चार्ज स्टेजमध्ये जातो. त्याच्यामुळे तिथून इन्सुलिनची उत्पत्ती कमी होते. मग इन्सुलिनची जर का उत्पत्ती कमी झाली तर काय होतं? रक्तामध्ये साखर तशीच पडून राहते, कारण त्याला कॅरी करायला इन्सुलिनच नाही तुमच्या शरीरामध्ये पर्याप्त मात्रेमध्ये. मग याचा अर्थ ह्याच्यामुळे काय होतं की म्हणून तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाणही जास्त आहे. मग हे जे दुष्परिणाम काय होतात? साखरेचा पाक असतो चिकट घट्ट, बघतो आपण गुलाबजामुनचा पाक, तसं रक्तामध्ये पण रक्ताचं साखरेचं प्रमाण जास्त राहिलं, रक्तात रक्ताच्या गुठळ्या तयार होतात, रक्त चिकट घट्ट होतं, रक्ताची डेन्सिटी, विस्कोसिटी वाढते. आणि पुढे भविष्यात जाऊन जेव्हा हे रक्त जेव्हा चिकट घट्ट होतं किंवा जी डेन्सिटी वाढते, ते छोटे छोटे रक्तवाहिन्या ज्या ऑर्गन्स आहेत, म्हणजे किडनी, लिव्हर, मेंदू, डोळे, छोटे छोटे रक्तवाहिनी ब्लॉक करायला सुरुवात होते. ह्याचाच परिणाम स्वरूप अशा पेशंट, डायबेटिक पेशंटमध्ये जर साखर ॲग्रेसिव्हली कंट्रोल केली नाही, ह्याच पेशंटला हृदयविकाराचा झटका येणे. का? तर रक्तवाहिनीच ब्लॉक झाली तुमची. हृदयविकाराचा झटका म्हणजे ब्लड वेसल ब्लॉक झाल्यामुळे झालेला तुम्हाला मायोकार्डियमला इंजुरी, बरोबर? हृदयविकार झटका होणे, तसंच पॅरालिसिस होणे, मेंदूच्या रक्तवाहिन्या ब्लॉक होऊन पॅरालिसिस होणे, किडनीच्या रक्त ब्लॉक होऊन किडनी फेलियर होणे, डोळ्यांच्या रक्तवाहिन्या ब्लॉक होऊन डोळ्यांची डायबेटिक रेटिनोपॅथी होणे, असे विविध आजार होतात. ह्याच्या अजून दुष्परिणाम काय पुढे? जर का साखर तुमची ते पण अवयवांपर्यंत पोहोचले नाही, म्हणून अशा डायबेटिक पेशंटला वारंवार थकवा जाणवणे, फ्रेश न जाणवणे, कामात उत्साह नसणे, ह्या सगळे लक्षणे जाणवतील तुम्हाला. वारंवार लघवीला जाणे, झोप न लागणे व्यवस्थित, अस्वस्थ वाटणे, ही कारण त्यांना पण साखर मिळत नाही त्या अवयवांना, त्यांची ऊर्जा सोर्स मिळत नाही त्यांना, त्याच्यामुळे हे रेड मध्ये दुष्परिणाम आहे. बरं, मग आता ॲलोपॅथीमध्ये ह्याच्यावर काही परमनंट इलाज आहे का? ॲलोपॅथीमध्ये ह्याच्यावर परमनंट इलाज काहीच नाही. कुठल्या प्रकारचे इलाज आहेत? दोन प्रकारचे. पहिले टॅबलेट्स, दुसरे इन्सुलिन. पहिले टॅबलेट्सवर तुमची शुगर कंट्रोल करायचा प्रयत्न करतात, त्याच्यावर नाही झाले तर म्हणतात शुगरवर कंट्रोल होत नाही टॅबलेट्स किंवा शुगर, तर तुम्ही इन्सुलिन टोचून घ्या, जर इन्सुलिन म्हणत नाही. हे दोन पर्याय. पण हे एक बघणं आपल्याला की हे दोन्ही पर्याय हे कुठे नॅचरल डेरिव्हेटिव्ह नाही, नैसर्गिक किंवा ह्याच्यातून उत्पत्ती झालेली नाही, हे केमिकल्स आहेत. ऑलरेडी तुमच्या किडनी, लिव्हर डॅमेज होतोय अतिरिक्त रक्तामध्ये साखर असल्यामुळे, प्लस तुमचं जे बाहेरून जे केमिकल्स तुम्ही खाता ह्याला न्यूट्रल करायचं काम कोण करतं? किडनी आणि लिव्हरच असतं. हे विषारी तत्व शरीरातून बाहेर काढायचं काम किडनी, लिव्हर, म्हणजे ऑलरेडी हा डबल डॅमेज होतो. म्हणजे त्या ज्या ॲलोपॅथिक ज्या तुम्ही आपण केमिकल्स जे खातोय त्यांनी डॅमेज होतो तो वेगळा. दुसरी गोष्ट, एकदा सुरू केलं की त्या आयुष्यभर खायचं तुम्हाला औषध. कुठल्या डॉक्टर ॲलोपॅथीनी म्हणत नाही की तुम्ही एकदा सुरू केला बस, आता तुम्ही बंद करू शकता, बंद करा, तसं नाही. ते सुरू केलं की मरेपर्यंत तुम्हाला खाणं. तिसरी गोष्ट, बरं एवढे सगळे उद्योग करून पण तुमच्या ही मेडिसिन कुठे पॅनक्रियाजवर काम करत नाही, स्वादुपिंडावर काम करत नाही, जेणेकरून त्याच्यामधून नैसर्गिक इन्सुलिन उत्पत्ती सुरू होईल, असं कुठे होत नाही. मग ह्याला पर्याय म्हणून आपली समाजसेवी संस्था समर्थ सोशल फाउंडेशन 2015 पासून आपण या क्षेत्रामध्ये रिसर्च करून दोन फॉर्म्युले इन्व्हेंट केलेले आहेत. हे फॉर्म्युले मेडिसिन कम न्यूट्रिशनल सप्लिमेंट्स आहेत, बरोबर. हे काय काम करतात ॲलोपॅथीपेक्षा मग हे वेगळे कसे काय ते मेडिसिनपेक्षा आपले? पहिली गोष्ट, ही आयुष्यभर घ्यायची गरज नाही. तर आपला कोर्स जो आहे तो 3 ते 6 महिन्याचा कोर्स आहे. डिपेंड करतो प्रत्येक व्यक्तीचा हा कोर्स कमी जास्त होऊ शकतो. काही काही लोकांना 15 दिवसाचा रिझल्ट आलेला आहे, काही काही लोकांना वर्षापेक्षा पण जास्त लागलेला आहे. तर हा का रिझल्ट डिपेंड होतो की तुमचा बॉडीचा त्या औषधांना एक्सेप्टन्स कसा आहे, तुमचा रिस्पॉन्स कसा आहे, त्याच्यावर तुम्ही पथ्यपाणी कसे पाळता आणि व्यायाम कसा करता. समजून घेणं आहे की डायबिटीज हा नुसतं पॅनक्रिया डिॲक्टिव्हेट झाल्यामुळे नाही, त्याच्याबरोबर तुमची चुकीची लाईफस्टाईल झालेली आहे. जेव्हा तुम्ही ती लाईफस्टाईल तुमची चुकीची जेव्हा रिव्हर्स करता, जेव्हा व्यवस्थित करता, हा ऑटोमॅटिक आजार कंट्रोलमध्ये येऊन जातो. ती आज आपण करू शकत नाही म्हणून आपल्याला गोळ्या खायची वेळ आलेली आहे. असं आहे. ह्याच्यामध्ये जसं बघितलं आपण जेव्हा सांगत होतो की दुसरी गोष्ट की ड्युरेशन 3 ते 6 महिने सरासरी ड्युरेशन आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपले जे मेडिसिन्स आहेत ह्या पूर्णपणे नैसर्गिक वनस्पती झाडपाल्यापासून बनवत असल्यामुळे ह्याच्यावर कुठलाही ह्याच्या प्रकारचा साईड इफेक्ट नाही येत कुठल्याही औषधांचा, बरोबर. पूर्णपणे औषधी वनस्पतीपासून बनवलेली आहे. तिसरी गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली जी मेडिसिनल फॉर्म्युला किंवा न्यूट्रल सप्लिमेंट्स हे डायरेक्ट पॅनक्रियाच्या बीटा सेल्सला ॲक्टिव्हेट करतात, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये 100% इन्सुलिन उत्पत्ती नैसर्गिकरित्या होते. ठीक आहे. हा मग पिरियड किती आहे? हा 3 ते 6 महिन्याचा आहे. मग तुम्ही म्हणताल मग 3 महिने वाट बघायची का रिझल्ट यायला? तसं नाही. रिझल्ट यायला तुम्हाला 5व्या 6व्या दिवसापासून रिझल्ट दिसायला सुरुवात होते. पॅनक्रियाज हा तुमचा एका रात्रीतून ॲक्टिव्हेट होत नाही, तो टप्पाटप्पाने, जसं मोबाईल रिचार्ज झाला तो कसा टप्पाटप्पा 5%, 10%, 15% ॲक्टिव्हेट होतो, तसा तसा तुमचा हळूहळू जसं जसं दिवस जातील तसं मोबाईल प्रमाणे तुमचा पॅनक्रियाज पण ॲक्टिव्हेट होतो हळूहळू हळू. तुम्ही ठरवणार कसं की बंद कधी करायचं? जसं सांगितलं आपण आता ॲव्हरेज शुगर आपण पहिले आता नवीन गाईडलाईन्स ॲव्हरेज शुगर आपण 3 महिन्याचे काढतो 5.7. जर का तुमचे HbA1c level जर का 5.7च्या खाली गेली, त्याचा अर्थ असा असतो की तुमच्या शरीरामध्ये 100% इन्सुलिन उत्पत्ती होते. आणि अशा वेळी तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या ना आपल्या औषधांची किंवा मेडिसिन सपोर्टची किंवा ॲलोपॅथिक औषधी कुठल्याही तुम्हाला गरज नसते, कारण 5.7च्या खाली गेलं म्हणजे तुम्ही मधुमेह मुक्त झालात, बरोबर. ते असं आहे त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये पण जसे म्हणतो की आता मग अजून प्रश्न येतात की मग ह्याच्यानंतर समजा HbA1c तुमचा 5.7च्या नॉर्मल आला, मग पुढे तो तसाच राहावा म्हणून काय करा? तुम्ही म्हणलं तुमची औषधं बंद करा, ॲलोपॅथी डॉक्टरमध्ये आमची औषधं बंद करा, ते टप्प्याटप्प्याने ते त्यांचे टॅपर करून बंद करून टाकतात. आता हा जो आपला जो पॅनक्रिया जो 100% ॲक्टिव्हेट झालेला आहे, आपले न्यूट्रिशन सप्लिमेंट्स तुम्हाला पॅनक्रियाज तुमचं 100% पहिल्यासारखं ॲक्टिव्हेट करून देतात, पण तो तसाच पुढे ॲक्टिव्हेट राहण्यासाठी काही प्रयत्न ते आपल्यालाच करणं आहे. ते कुठले करणं आहे की जीवनशैली तुमची बदला. जोपर्यंत तुम्ही तुमची जीवनशैली बदलणार नाही तोपर्यंत तो पॅनक्रियाज पुन्हा परत डिॲक्टिव्हेट असं आहे. तर ते महत्त्वाचं आहे की ह्याचा अर्थ असा आहे की ओव्हरऑल सगळे चेंजेस करणे तुम्हाला लाईफस्टाईलमध्ये, तुमच्या पथ्यपाणी पाळणं आहे, व्यायाम करणं आहे, ताणतणावमुक्त राहणं आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा रिझल्ट म्हणून तो तुमचा तुम्ही मधुमेह मुक्त असा आहे.
तर ह्याच्यामध्ये साईड बाय साईड काही लोकांचे असे प्रश्न असतात की ज्या ह्या गोळ्या चालू असताना, तुमचा कोर्स चालू असताना ॲलोपॅथीची गोळ्या चालू ठेवायच्या का, इन्शुलन्स चालू ठेवायचे का? तर उत्तर आहे चालू ठेवायचं का? आणि जसं सांगितलं की पँक्रियाज एका रात्रीतून ओव्हर the night तुमचा ॲक्टिव्हेट होणार नाही, तो त्याचा कालावधी 3 ते 6 महिन्याचा घेणार आहे, बरोबर? तर ह्याच्यामध्ये साईड बाय साईड आपण हे करतो, मंथली आपण तुमची फास्टिंग बीपी करतो, त्याप्रमाणे तुमचं साईड बाय साईड तुमच्या ॲलोपॅथी डॉक्टरांचं कन्सल्टेशन चालू असतं.